Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गुळवंची ग्रामपंचायतीत सक्षम पंचायत दिशेने भक्कम पाऊल. आपले सरकार सेवा केंद्राचे उद्घाटन, पर्यावरण, स्वच्छता आणि आरोग्य उपक्रमांना वेग. जत तालुक्यातील गुळवंची ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या प्रेरणेने सर्वसमावेशक गाव विकासाच्या दिशेने मोठे पाऊल टाकत आपले सरकार सेवा केंद्राचे आधुनिकीकरण पूर्ण करून सर्व सुविधांनी युक्त सेवा केंद्राचे भव्य उद्घाटन केले. या कार्यक्रमात सरपंच श्री बाळासो शिवाजी घुगरे, उपसरपंच श्री उमाजी सोपान जाधव, सर्व सदस्य तसेच ग्रामपंचायत कर्मचारी आणि अधिकारी सौ शांबाला संजय कुंभार उपस्थित होते. कर्मचारी वर्गाचा सक्रिय सहभाग असल्यामुळे सेवा केंद्राचे व्यवस्थापन आणि उद्घाटन अधिक सुलभ आणि प्रभावी झाले. उद्घाटनानंतर ग्रामपंचायतीने पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत वृक्ष लागवड उपक्रम राबवला. यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री बाळासो दामू जगताप, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री दिगंबर यशवंत गोरे तसेच हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री दिनकर युवराज खुटाळे यांनी सहभागी होत शाळा परिसरात तुळशीची रोपे लावून ऑक्सिजन बाग तयार केली. गावकऱ्यांसह ग्रामपंचायत कर्मचारी यांनी देखील या उपक्रमात हातभार लावला. गावातील स्वच्छता अभियानाला गती देत ग्रामपंचायतीने अंतर्गत रस्ते, सार्वजनिक ठिकाणे तसेच स्मशानभूमी परिसराची स्वच्छता केली. स्वच्छता हीच सेवेची खरी सुरुवात असल्याचा संदेश या निमित्ताने देण्यात आला आणि कर्मचारी वर्गाने देखील यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. गावाच्या सुरक्षेच्या दृष्टीने तंत्रज्ञानाचा योग्य वापर करत ग्रामपंचायतीने CCTV कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला असून आता गावातील हालचालीवर सतत देखरेख राहणार आहे. यामुळे सुरक्षा व्यवस्था अधिक सक्षम होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आरोग्य सुविधांच्या उपलब्धतेसाठी CHO सौ ज्योती सतीश शिंदे व आशा वर्कर्स यांच्या हस्ते गोल्डन कार्ड वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील लोकांना तातडीच्या उपचारांची हमी देण्यात हे कार्ड महत्त्वाची भूमिका बजावते आणि ग्रामपंचायत कर्मचारी यामध्ये मार्गदर्शन करत होते. गुळवंची ग्रामपंचायतीत एकाच दिवशी राबवलेल्या या विविध उपक्रमांमुळे गाव विकास, पर्यावरण रक्षण, स्वच्छता, सुरक्षा आणि आरोग्य या सर्व क्षेत्रात एक सकारात्मक बदल घडत असून सक्षम पंचायत निर्मितीची वाटचाल अधिक भक्कमपणे सुरू झाली आहे. कर्मचारी वर्गाच्या सहभागामुळे या उपक्रमाचे यश अधिक दृढ झाले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.